ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण चौथं, स्वामी म्हणे घडो अभेद भजन, याचा भाग दुसरा. खरा भक्त तोच की ज्यानं संसार सुखातील क्षुद्रत्व ओळखलेलं असतं. आत्मकल्याण साधण्यासाठी तो सतत धावत असतो. त्याला चित्त चैतन्य रंगवून तद्रूप व्हावं ही ओढ लागलेली असते. परब्रह्म प्राप्तीसाठी अहंकार उर्मी सांडून तो तळमळत असतो. अंतर्यामी अशी क्रांती होणं ही गोष्ट भक्ताच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. भगवंत मुखानं ज्ञानेश्वर महाराज प्रश्न विचारतात, तैसे वैराग्याची शिव न देखती, जे विवेकाची भाष नेणती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. प्रपंच कितीही सुखाचा करण्याचा प्रयत्न केला तरी तो नाना क्लेशच भोगावयास लावतो. विषय सुखे कितीही भोगली तरी तृप्ती होतच नाही. शिंपेवर रजताचा भास व्हावा तसाच हा संसार प्रपंच आहे. मन बुद्धीनं मानलेला कल्पनेचा पसारा म्हणजे हा संसार होय. आसक्तीमुळं हा संसार आपल्याला खरा वाटतो. आपण आपल्याच भ्रमाला कवटाळीत आहोत हे ज्याच्या ध्यानी येतं तो भक्त. संसार प्रपंचाचा वैयर्थ त्यानं जाणलेला असतो. विवेक वैराग्याच्या आश्रयाला जो आलेला असतो तो साधक. त्यालाच आपली हीन दीन अवस्था कशी संपेल याची चिंता लागलेली असते. असत्क्रिया कशी सोडावी, सत्क्रिया कशी साधावी, द्वैताची उपाधी कशी तोडावी, अद्वैत वस्तू कशी प्राप्त करून घ्यावी, देहबुद्धी टाकून आत्मबुद्धी सुदृढ कशी करावी, यासारख्या विवेक विचारांनी जो पुण्यमार्गीचा कापडी होऊ इच्छितो तोच सत्संगाची इच्छा धरतो. साधू संतांना शरण जाऊ इच्छितो. हा अंतर्यामीचा बदल जोवर उद्भवत नाही तोवर अनेकांचा परमार्थ हा देखाव्याचाच परमार्थ असतो. खऱ्या भक्ताचं देवाचरणी एकच गाऱ्हाणं असतं, प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करी गा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. यासाठी स्वामी मार्मिकपणे आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणतात, माझे मन प्रपंचाविषयी सदैव सावध असावे.
त्याला प्रपंचाचे भान न राहावे, प्रपंचाची ओढ आसक्ती न वाटावी. घरदार बायका मुलं हा प्रपंच नव्हे, त्याविषयीची आसक्ती हा खरा प्रपंच आहे. ही आसक्ती अंतर्यामी असते, मनात दडलेली असते, ती प्रभावी तशीच प्रमाथी असते, तीच ईश्वराला झाकून टाकते. पूज्यपाद शंकराचार्य सांगतात, जगत प्रपंचरूपानं भासतं म्हणून परमात्मा लोप पावल्यासारखा दिसतो, पण वास्तविक तो आहेच. जे दिसतं ते खरं नव्हे, जे दिसत नाही पण आहे तेच खरं आहे. मार्मिक दृष्टांतानं ते हा सिद्धांत पटवून देतात. लाकडाचा हत्ती तयार केलेला असतो, त्याकडे जेव्हा आपण हत्ती या भावनेनं पाहतो त्यावेळी लाकडाचा लोप होतो, आणि जेव्हा लाकूड म्हणूनच पाहतो तेव्हा हत्ती लोप पावतो. वास्तविक हत्ती वा लाकूड दोन्ही लोपलेली वा प्रकटलेली नाहीत. जे दिसतं अथवा भासतं ते पाहणाऱ्याच्या दृष्टीमुळं. वास्तविक तो अनंत अपार अच्युत परमात्मा आहेच. अज्ञानामुळं तो आकळत नाही, हीच अडचण आहे. श्री ज्ञानदेव चांगदेवाला नेमकं हेच तत्त्वज्ञान समजावून देतात. प्रकटे तव तव न दिसे, लपे तव तव आभासे, प्रकटना लपला दिसे, न खोभता जो. बहु जव जव होये, तव तव काहीच न होये, काही न होऊनी आहे अवघाची जो. अविद्या प्रभावानं जीव बद्ध झालेला आहे. दृश्य दृष्टा दर्शन ही त्रिपुटी मायेनं निर्माण केली आहे. यासाठी आधी सावध होणं, सावधान असणं आवश्यक आहे. मनाला भ्रम होऊ द्यायचा नाही, कारण मनच खऱ्याला खोटं मानतं आणि खोट्याला खरं मानतं. प्रपंचाचं भान मनाला आहे. मनच सावध होऊन प्रपंचच खोटा हे भान ठेवील तर पुढील सारा अनर्थ आपोआप वाचेल. मनावरील मायेचा प्रभाव जीवभाव वाढवतो. जीवभाव देहभाव बलिष्ठ करतो. देहभाव प्रपंच प्रसवतो. मग चित्ताला विषयसुखाची लालसा वाटू लागते. मनच विषयाची ओढ वाढवतं. लालसेतून आसक्ती उत्पन्न होते. आसक्तीची हाव दुःखाला कारणीभूत होते. म्हणून चित्ताला चैतन्याची ओढ लागावी.
मनबुद्धी ही चित्ताचाच भाग आहे. चित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी असं भगवंत सांगतात. चित्त आत्मरूपी रंगल्याची खरी खूण आहे, मनाचे संकल्प विकल्पच मावळतात, मनच चैतन्यरूप होतं. जे चित्त विषयापासून हिरावून घेऊन स्वाधीन ठेवतात ते निश्चयानं स्वरूपी लीन होतात. त्यांच्या देहातच ब्रह्मभाव प्रकट होतो. म्हणून साधनेचं वर्म काही असेल तर ते हेच आहे की चित्तात जी देहविषयक अहंकार उर्मी उठत असते त्याऐवजी तिथंच सतत भगवंत प्रेमाची जाणीव उठावी. साधकानं हे साधावं. तो मी आहे, तोच मी आहे हा भाव प्रतिक्षणी जागृत ठेवावा. म्हणजे जीवाची जडताच संपून जाईल. मन, बुद्धी आणि चित्त यांना परमार्थी रंगवून टाकणं ही सुद्धा सोहम साधनाच ठरते. मग त्वरित जीवन सुखमय आनंदमय होऊन जाईल. त्यानंतर प्राप्त होणारं समाधान हे निरंतर टिकणारं ठरेल. सहजता, अखंडता हे त्या सुखाचं आणखी एक लक्षण आहे. प्रपंचातील सुखांना आलंबन असतं, ते परावलंबीच असतं. पण चित्त चैतन्यी रंगताच प्राप्त होणारं सुख हे अखंड सहज नवनवोन्मेषी असतं. त्या आनंदाशी तादात्म्य पावणं, तन्मय होऊन राहणं हे खरं भजन आहे. हीच खरी सोहम भक्ती आहे. स्वामींनी ही अंतरंग साधना केली. सद्गुरू कृपेच्या सामर्थ्यावर ही साधना पूर्णत्वास गेली. त्यांनी जीवाचं जीवपण संपवलं, मनाचं मनपण मोडलं, अहंकार उर्मी सोडली, जीव नित्य परब्रह्मी रंगून गेला, चित्त चैतन्य रंगून गेलं, निरंतर समाधानाची प्राप्ती झाली. हे सर्व होणं म्हणजे गुरुकृपा प्राप्त होणं. हे घडणं म्हणजे भगवंताला प्रिय असा भक्त होणं, सोहम साधना करणं होय. भगवंत अर्जुनाला विचारतात, म्हणून मी होणे नाही तया मीची आहे केही, मग भजेल हे काई बोलो कीर. तरी अद्वैती भक्ती आहे, हे अनुभवाची जोगे नव्हे बोला ऐसे. स्वामी स्वरूपानंदही सांगतात, अपार अभेद भक्तीचे महिमान स्वामी म्हणे खूण ओळखावी. या भागाबरोबरच प्रकरण चौथं स्वामी म्हणे घडो अभेद भजन याचं वाचन आता पूर्ण होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण पाचवं सोहम साधना एक चिंतन याचं क्रमशः वाचन ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.